अहिल्यानगर दक्षिण लोकसभा मतदारसंघातील लोकसभेच्या निवडणुकीसाठी आयोजित केलेल्या महायुतीच्या प्रचाराच्या सांगता सभेत भर पावसात खासदार डॉक्टर सुजय विखे यांनी तुफान फटकेबाजी करत विरोधी उमेदवाराचा चांगला समाचार घेतला. जो जनतेला त्रास देईल, गोरगरिबांची पिळवणूक करेल त्याला सोडणार नाही. मागील पंचेचाळीस दिवसात त्यांनी कुणावरही टीका टिप्पणी न करता पंतप्रधान मोदी आणि आपल्यामार्फत केलेल्या कामांच्या जोरावर मते मागितली. पण सांगता सभेत त्यांनी घेतलेली आक्रमकता ही कार्यकर्त्यांना नवी ऊर्जा देणारी ठरली. शनिवारी महायुतीचे उमेदवार खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या प्रचारार्थ श्रीगोंद्यातील शनी चौकात सांगता सभेचे आयोजन करण्यात आले होते. या सभेला केंद्रीय मंत्री नितीन गडकरी आणि माजी मंत्री हर्षवर्धन पाटील संबोधित करणार होते. सभेला हजारो लोकांची गर्दी जमली असताना अचानक पावसाने हजेरी लावल्याने ही सभा आटोपती घ्यावी लागली. असे असतानाही डॉक्टर सुजय विखे यांनी भर पावसात लोकांशी संवाद साधला. डॉक्टर विखे पाटील यांनी मागील पंचेचाळीस दिवस भर उन्हात निष्ठेने प्रचार केला म्हणून सर्वांचे आभार मानले. त्याचबरोबर त्यांनी विरोधी उमेदवारांनी मागील पंचेचाळीस दिवसात केलेल्या खोटारड्या प्रचाराचा समाचार घेतला. लोकांना शिव्या देणे, अधिकाऱ्यांना धमकावणे, पोलिसांचा बाप काढणे, कार्यकर्त्यांना मारहाण करणे, समाज माध्यमांवरून खोटे नाटे व्हिडिओ टाकून अफवा पसरवणे अशा सगळ्याच गोष्टीवर डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी जोरदार टीकास्त्र सोडले. त्यांनी लोकांना आश्वस्त केले की येणाऱ्या काळात अशा सर्व समाजविघातक प्रवृत्तींना चांगला धडा शिकवला जाईल. ते म्हणाले की चार जूनला देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी होणार आहेत आणि त्यांच्या नेतृत्वाखाली जिल्ह्याचा विकास हेच आपले एकमेव ध्येय राहणार आहे. नगरमधील विविध प्रश्न आहेत, त्यांची सोडवणूक करायची आहे. माझ्याकडे अद्वितीय अहिल्यानगरचे व्हिजन असून तुम्हाला गर्व वाटेल असा विकास मी करणार असल्याचे त्यांनी सांगितले. यामुळे मतदान करताना देशाचा आणि जिल्ह्याचा विकास कसा होईल हे पाहून मतदान करा असा संदेश त्यांनी दिला. कुणीही घाबरायचे कारण नाही, कारण महायुती सरकार आपल्या पाठीशी खंबीरपणे उभे आहे. जर कोणी दमदाटी, गुंडशाही, दडपशाही करत असेल तर त्याचा कायमचा बंदोबस्त केला जाणार असल्याचे ते शेवटी म्हणाले. डॉक्टर सुजय विखेंच्या जोरदार भाषणाने भर पावसात कार्यकर्त्यांचा उत्साह वाढला. अवघे मैदान जय श्रीराम, पंतप्रधान नरेंद्र मोदी, सुजय विखे यांच्या घोषणेने दुमदुमून निघाले.
तो डोकं फोडत असेल, जर कोणी उमेदवार सभेमध्ये कलेक्टर आणि बीडीओ आणि सीओला शिवाय देत असेल, अशा माणसाला आपण काढायचं का नाही? अशा माणसाला काढायचं का नाही? हा आवाज पारनेरपर्यंत जाऊ द्या, अशा माणसाला काढायचं का नाही? मी आपल्याला स्मरून सांगतो, येत्या या तेरा मेला झालेलं मतदान.